श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे गुरुवार आणि गुरुवारी आलेली आहे वैकुंठ चतुर्दशी आणि आज संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू तुमचं आयुष्य बदलू शकते. त्याचबरोबर आपल्या जीवनात कधीच दुःख, संकटे, अडचणी, विघ्ने हे येणार नाहीत. ही वस्तू आपल्याला कशा प्रकारे ठेवायची याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर ती वस्तू म्हणजे तुळशीचं पान. सर्वात अगोदर हा उपाय कसा करायचा आहे ते आधी आपण बघूया. हा उपाय करण्यापूर्वी आपलं मन शुद्ध व स्वच्छ करायचं आहे. म्हणजे आपल्याला आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार, गोष्टी आपल्याला तयार करायच्या आहे, फील करायचे आहे. त्यानंतर शक्यतो आपल्याला लाल रंगाचे कपडे या दिवशी परिधान करायचे आहे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. तर आपल्याला कोणत्या दिव्याखाली तुळशीचं पान ठेवायचं आहे ते म्हणजे देवघरातील दिवा. आपण जो आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो तर त्या दिव्याखाली आपल्याला हे तुळशीचं पान ठेवायचं आहे. संध्याकाळी दिव्याखाली आपल्याला एक ताजं तुळशीचं पान आपल्याला ठेवायचं आहे. तुळस ही हरिप्रिय आहे आणि ही विष्णू भगवान श्रीहरी विष्णुदेवांना अत्यंत प्रिय आहे आणि तुळस ही आपल्या सर्व भक्तांचे दुःख नष्ट करत असते. त्यानंतर शक्य झाले तर तुळशीच्या पानांनी शिवलिंगावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. काही ठिकाणी तुळशीच्या पानांनी शिवलिंगावर अभिषेक करतात. असं म्हटलं जातं की भगवान शिवाला या दिवशी तुळस अर्पण केल्याने जीवनातील नकारात्मकता दूर होते आणि जीवनात सकारात्मक सकारात्मक गोष्टी घडू लागतात. आपल्या जीवनात कोणतंच दुःख, समस्या, अडचणी ह्या राहत नाही, त्या हळूहळू नष्ट होत जातात. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णू आणि महादेवांचा जप करायचा आहे. तर जप करायचा आहे. विष्णू मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. किमान या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा 108 वेळा आपल्याला देवाधिदेव महादेवांचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला फळ, दूध, साखर अर्पण करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. सोबत पाण्याचा लोटा भरून आपल्याला ठेवायचा आहे.
त्यानंतर सर्व झाल्यावरती आपल्याला आरती आणि दीपदान करायचं आहे. पूजेच्या शेवटी आरती करावी आणि संध्याकाळी दिव्याखाली तुळशीचं पान आपल्याला आवर्जून ठेवायचं आहे. तुळशीच्या पानाला सुईचं म्हणजे सव्वासं तुळशीचं पान आपल्याला ठेवायचं आहे. जो चोपडा भाग आहे, गुळगुळीत भाग आहे, तर त्या भागाला आपल्याला तुळशीच्या पानाला हळदी कुंकू अष्टगंध लावायचा आहे. थोड्याशा अक्षदा त्या पानावरती ठेवायच्या आहे आणि हे पान आपल्याला दिव्याखाली ठेवायचं आहे. संध्याकाळच्या वेळी जेव्हा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते 6 ते 7:30 पर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. फक्त तुळशीचं पान अगोदर तुम्हाला तोडून ठेवायचं आहे. दिवस मावळल्यानंतर आपल्याला तुळशीचं पान तोडायचं नाही. तर आता हे पान काय करायचं आहे, तर तुम्हाला जर आर्थिक समस्या असेल तर ते पान तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा दुसऱ्या दिवशी कुंडीमध्ये एखाद्या दाबून टाकू शकता. आणि ते पान आपण ठेवल्यानंतर आपल्याला दिव्याला नमस्कार करायचा आहे, देवांना नमस्कार करायचा आहे, मनोमन आपली कळकळीने इच्छा बोलायची आहे, देवांसमोर आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि आपल्याला अशी तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असेल त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहे, प्रार्थना करायची आहे आणि हात जोडून नमस्कार करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.